दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नोकरीचे आमिष दाखवून पैसे उकळण्याच्या अनेक घटना आपण पाहिल्या असतील, परंतु या सरकारी नोकरीच्या मोहापायी अनेकांची लाखो रुपयांची फसवणूक झाली आहे. अक्षय आढाव, श्वेता सहाने, दीपक महाजन, अविनाश धुमाळ, अभिजित अपसुंदे यांची दिनांक पाच मार्च दोन हजार बावीस रोजी फसवणूक झाली आहे. अर्जदार रकमेसाठी नकार देत असताना देखील नोकरी लावून देऊ असे विश्वासात घेऊन संबंधितांनी पैसे उकळले. दरम्यान कशा प्रकारे फसवणूक झाली याबद्दल अधिक माहिती निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष नामदेव गावित यांनी दिली.
आणि ती लूटमार बऱ्यापैकी होते. समाजात फिरत असताना बऱ्यापैकी काही पैशाची लूटमार होते, ते काही गाडी घोड्याची लूटमार होते, फायनान्स कंपन्यांकडून देखील लूटमार होते. अशाच प्रकरणात एक आमच्या हाती आलेले एक प्रकरण आहे. नोकरीला लावून देतो असं आमिष दाखवलं आणि एका विद्यार्थ्याकडून, बेरोजगार पोर मुलांकडून साधारण दहा ते बा दहा नऊ ते दहा लाख रुपयाची मागणी करून नोकरीचे आमिष दाखवले आणि लूट करून घेतलेली आहे. नाशिकच्या असे बासष्ट बेरोजगार पो बेरोजगार पोरांना सात भामट्यांनी लुटलेले आहे. तब्बल सहा कोटीला गंडवले. म्हणजे बासष्ट पोरांकडून आठ नऊ लाख रुपयाची मागणी केली, तुम्हाला नोकरी लावून देतो अश असे आमिष दाखवले. Nashik जेलरोड येथे राहणारे विरेश वाबळे यांनी बासष्ट पोरांना आमिष दाखवले. त्याच्यामध्ये एक संगीताबाई टोपे यांनी ते मुलांच्या घरच्या पालकांना सांगितलं की आम्ही तुमची जन्मकुंडली बघितली, तुमची जन्मकुंडलीमध्ये लग्नाचे योग वगैरे आहेत, असे आमिष दाखवले आणि ते घरांचे वारंवार आम्ही दाखवल्यानंतर घरचे पण तयार झाले आणि संगीताबाई टोपे यांच्या घरात त्यांच्या पालकांच्या म्हणण्यानुसार पालकांनी जी आम्हाला माहिती दिली त्या पालकांनी सांगितलं का संगीताबाई टोपे यांच्या घरी आम्ही आठ लाख रुपये कॅश पेमेंट विरेश वाबळे आणि संगीताबाई टोपे यांच्या घरी घरी दिलेले आहे. असे बासष्ट पोरांचे पैसे दिलेले आहेत. ती एकूण रक्कम होती सहा कोटींना गंडवलेली असं पोलिसांची माहितीनुसार आहे. त्याच्यानंतर अद्याप तो आरोपी फोन रिसिव्ह करत नसल्याने चौदा ते पंधरा तारखेपर्यंत तो बोलला की मी तुम्हाला पैसे देतो, पैशाचा बंदोबस्त करतो, काम झालेलं नाही अशा आम्ही दाखवून त्यांना पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथे सहा महिन्याचं ट्रेनिंग दिलं. सहा महिन्यानंतर त्यांना बनावट डॉक्युमेंट वगैरे दिले, त्या डॉक्युमेंटवरती त्यांनी फसवेगिरीचे कामं केले. बासष्ट तरुण आहे, त्याच्यामध्ये एक रमण सिंग आरोपी आहे, तो पश्चिम बंगालकडचा आहे. असे आरोपींचे वेगवेगळे असून त्यांनी जे काम केले, आर्थिक गुन्हे शाखेला पण त्यांनी नंतरून केस केलेले आहे. किशोर कोल्हे साहेब, सहाय्यक निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखेचे, यांच्याकडे तो चौकशी चालू आहे. पण हे कुठपर्यंत चालायचं आता? ही लूटमार प्रत्येक वेळेस प्रत्येक सामाजिक कार्यकर्ते जेव्हा उतरतात त्यांच्यावरती पण अन्याय होतो, त्याच्यावरती पण दबाव आणण्याचे कामं करतात. तर हे चोर भामट्यांना आरोपी म्हणून पकडण्यात यावं आणि ते लवकरात लवकर पोलिसांनी कारवाई करावी अशी पण आम्ही मागणी करतो. आरोपींचे नाव असे आहे: रमन सिंग उर्फ विशाल सिंग राहणार कोलकाता, नीरज सिंग राहणार झारखंड, पृथ्वीजा पाटील उर्फ हेमंत पाटील राहणार सांगली, राजेश सिंग राहणार कोलकाता, अश्विन प्रसाद संदीप सिंग हे दोघे रांची, जय दल्ली राहणार वाशी मुंबई हे मोबाईलवरून संपर्कात होते. विरेश वाबळे यांचं असं म्हणणं आहे स्टेटमेंट. पण सर्व जे पैसे दिलेत, टोटल रक्कम दिली तब्बल सहा कोटी दोन लाख बत्तीस हजार हे विरेश वाबळेच्या हाती दिले आणि विरेश वाबळेंनी हे व्यक्तींना पैसे दिले. पश्चिम बंगालचे असून यांनी कोलकात्यात सहा महिन्याचं बासष्ट पोरांना, काहींना दिल्ली ते दिल्ली, काहींना झारखंड आणि काहींना मुंबई येथे प्रशिक्षण दिले रेल्वे स्टेशनवरती. मग याच्यातमध्ये असं पण म्हणता येईल का रेल्वे अधिकारी पण सामील आहेत. तर आम्ही काल निवेदन पण दिलेलं आहे आपण याला सी पी ऑफिसला, कमिशनर ऑफिसला आर्थिक गुन्ह्याचं. तर मग त्यांच्यावरती कारवाई होण्यानं जर कारवाई नाही झाली तर पुढील तपास आणि आम निर्भय महाराष्ट्र पार्टी मान्य जितेंद्र भावे सर आणि त्यांचे पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची दखल घेऊन अर्जदारांना न्याय मिळावा अशी मागणी आर्थिक गुन्हे शाखेचे police अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.